येस.
आम आदमी पार्टीकडून आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोणता विषय आहे, काय कोणत्या विषयावरती आज प्रकाश टाकणार आहात या पत्रकार परिषदेत?
आम आदमी पार्टी आणि संयुक्त भारत पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आस्था मांजरेकर यांना झाडू या चिन्हावर आम आदमी पार्टी तर्फे थेट नगराध्यक्षासाठी कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये उतरवलेला आहे आणि त्यांचा आज फॉर्म हा सिलेक्ट झालेला आहे आणि एक अधिकृत आम आदमी पार्टी आणि संयुक्त भारत पक्षाच्या उमेदवार म्हणून आज त्या कुळगाव बदलापूरच्या नागरिकांची सेवा करण्यासाठी रिणांगणात उतरलेले आहे. त्याचबरोबर आमचे काही नगरसेवकासाठी सुद्धा उमेदवार आम्ही आम आदमी पक्ष आणि संयुक्त भारत पक्षातर्फे दिलेले आहेत आणि सोळावर आम आदमी पार्टी आणि संयुक्त भारत पक्ष हा कुळगाव बदलापूर नगर परिषदेची निवडणूक लढत आहे. आपल्याला काही प्रश्न अजून विचारायचे असतील तर विचारू शकता.
या अगोदर जर आपण पाहिलं तर तिसऱ्या आघाडीची एक पत्रकार परिषद झाली होती, त्यामध्ये आपण सर्वे होतात. काय नेमकं असं झालं की तिसरी आघाडी वेगळी झाली आणि तुम्ही स्वबळावर लढताय?
काय झालं की तिसरी आघाडी स्थापन केली तेव्हा असं ठरलं होतं की जे काय आता प्रस्थापित पक्ष आहेत त्या एका एका पक्षाचे दोन दोन तीन तीन पक्ष झाले, गटतट झाले, त्यानंतर परत शहर स्तरावर सुद्धा काही गटतट झाले, तर जो मतदार आहे तो संभ्रमात पडलेला आहे. मतदारांना एक स्थिर पर्याय, स्वच्छ पर्याय देण्यासाठी म्हणून तिसऱ्या आघाडीच्या एका नावाखाली आम्ही काही इंडिव्हिज्युअल लोक, काही छोटे पक्ष, काही संघटना असे एकत्र आलो होतो. परंतु काय झालं की काही लोक तिसरी आघाडीतून निघून वेगवेगळ्या पक्षांना जॉईन झाले. आता ते का झालेत, कसे झालेत, त्यांच्या मागे त्यांचा काय हेतू होता याबद्दल ते स्वतः सांगू शकतील. परंतु जेव्हा हे एखाद्या प्रस्थापित पक्षाला काही लोक जॉईन झाले तर तिथे आम्ही पक्ष आहे, आमचे संयुक्त भारत पक्ष आहे, आम आदमी पार्टी पक्ष आहे, तेव्हा आम्ही कोणाचंही काही असं शिवबंधन वगैरे बांधून घेऊ शकत नव्हतो. त्यामुळे आम्हाला तिसरी आघाडीतून आम्ही बाहेरच आहोत. आता आम्ही आमच्या स्वतंत्र पक्षाच्या बॅनरखाली आता निवडणूक लढवत आहोत. त्यामुळे तिसऱ्या आघाडीशी आता तसा आमचा संबंध उरलेला नाहीये.
महाविकास आघाडीसोबत देखील आपल्या अनेक चर्चा बैठका झाल्या. महाविकास आघाडीचा तुम्ही पार्ट आहात का की तुम्ही स्वतंत्रच लढत आहात?
नाही, महाविकास आघाडीचा पार्ट कोणत्याही पद्धतीने आम आदमी पक्ष नाही आणि संयुक्त भारत पक्ष नाही आहे. तर आम्ही आम आदमी पक्ष आणि संयुक्त भारत पक्षाच्या माध्यमातून स्वतंत्र निवडणूक लढतोय आणि आमचा स्वतंत्र असा मॅनिफेस्टो असेल आणि जनतेसाठी आम्ही स्वतंत्र असं जे काही विकासाची कामं असेल, जे काही मुद्दे घेऊन आम्ही पुढे येणार असू ते स्वतंत्र येणार आहोत.
किती
महाविकास आघाडीचा कधीही भाग नसणार आहे.
किती जागांवरती निवडणुका लढवत आहे लोकप्रतिनिधी म्हणून किती उमेदवारी हे केले?
सध्या आमचा फोकस तर थेट नगराध्यक्ष या कॅन्डिडेटवर आहे. त्याच व्यतिरिक्त आमचे दोन उमेदवार आम्ही रिणांगणामध्ये उतरवलेले आहेत.
काय मुद्दे असणार आहेत? कारण एक महिला नगराध्यक्ष म्हणून तुम्ही येत आहेत, शैक्षणिकदृष्ट्या देखील आपलं सामाजिकदृष्ट्या देखील कार्य जे आहे ते नाविन्यजोग आहे. काय नेमके मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर यंदा येत आहात?
सर्वात प्रथम तर आम्ही जी रेसिडेन्शियल घरपट्टी असेल सदनिकांची ती आम्ही फ्री करणार आहोत. जर मला म्हणजे सौभाग्याने नगराध्यक्ष बदलापूरचं बनवण्या बनण्याचा मान मिळाला तर घरपट्टी फ्री करणार आहोत. दुसरे खाजगी खाजगी ज्या आपल्या शाळा आहेत त्यांना चांगला अजून दर्जा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे अंडर प्रिव्हिलेज चिल्ड्रन आहेत त्यांच्यासाठी चांगल्या एज्युकेशनल फॅसिलिटीज आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत की ज्या चांगल्या चांगल्या सीबीएसई किंवा आयसीएसई बोर्डमध्ये ज्या फॅसिलिटीज आहेत तशा सर्वसामान्यांच्या मुलांसाठी आम्ही करणार आहोत. दिल्ली व पंजाबच्या दर्जाने आधुनिक जे शिक्षण दिलं जातं, जसं म्हणजे सीबीएसई बोर्ड आहे, आयसी आयसीएसई, तसं त्याप्रमाणे. परत स्मशानभूमी व अंत्यविधीबाबत काही सुविधा आम्ही मोफत देणार आहोत. परत रुग्णालय रुग्णालय एक दोनशे बेडचं रुग्णालय आम्ही देणार आहोत बदलापूर बदलापूरकरांकरता. कारण आपण बघतोय की बदलापूरमधल्या नागरिकांना जर काही इमर्जन्सी किंवा एकदम सिरियस क्रिटिकल गोष्ट झाली तर उल्हासनगर किंवा ठाणे किंवा अशा मोठमोठ्या मुंबईपर्यंत जावं लागतं, तोपर्यंत पेशंट दगावतो. तर आपल्या बदलापूरकरांसाठी एक असं अद्ययावत दोनशे बेडचं हॉस्पिटल जे किमान मिनिमम ज्याच्यामध्ये फी असेल हॉस्पिटलची, असं आम्ही एक रुग्णालय देण्याचं हे करणार आहोत.
शिवसेना युबीटी कडून देखील तुम्हाला प्रस्ताव दिला होता, परंतु त्यांनी तुम्हाला शिवबंधन बांधण्यास सांगितलं होतं. काय नेमका प्रकार होता हा?
नाही, त्याच्यावर नाही.
ऍक्च्युली काही लोकांनी मला हा प्रस्ताव दिला होता युबीटी मधनं की तुम्ही शिवबंधन बांधा आणि तुम्हाला काही म्हणजे ऑफर केले होती काही पदं, पण माझी आयडियोलॉजी तशी नसल्यामुळे, माझी आयडियोलॉजी म्हणजे विकासाची आणि माझी आयडियोलॉजी थोडी वेगळी आहे.
बस बस, ठीक आहे, मला मान्य आहे.
मला समाजकारणातून राजकारण आवडतं, ना की असं म्हणजे काय म्हणतात खूप मोठं काहीतरी दिखावा करायचा, तोडफोड करायची, असं ते माझी आयडियोलॉजी कधीच नाहीये. मला समाजकारण आणि शांत राहून राजकारण करायचं आणि विकासाचं राजकारण करायचं, कोणावरही चिखलफेक करणं त्या प्रकारचं राजकारण मला आवडतही नाही, मी कधी केलेलंही नाही यापूर्वी. आणि मला म्हणून मी म्हणजे माझी आयडियोलॉजी ती नसल्यामुळे मी ती ऑफर नकारली. आणि आप जो पक्ष आहे, मित्र पक्ष,
पण सध्याचं पण सध्याचं राजकारणच तसं आहे की एकमेकांवरती चिखलफेक करणं किंवा जे पातळी सोडलेलं राजकारण सध्या सगळीकडेच बघायला मिळतंय. महाराष्ट्र राज महाराष्ट्राचं राजकारण त्यामुळेच कुठेतरी दूषित झालेलं आहे. मग या सगळ्यात जर तुमची आयडिओलॉजी अशी असेल तर आपला कसा निभाव लागेल, त्यासाठी कसा प्रयत्न करणार आहात?
ग्राउंड लेवलला राहून जर कार्य केलं किंवा कार्य केलं लोकांसाठी, जनतेसाठी कार्य केलं तर एकमेकावर चिखलफेक करण्याची गरज पडत नाही. खरं तर ते प्रत्येक जण खरं बोलतो, फक्त एकमेकांबद्दल खरं बोलतोय, स्वतःबद्दल नाही बोलत. तो एक व्यक्ती दुसऱ्याबद्दल खरंच सांगतोय जसं आहे तसं. तर ही चिखलफेक त्यांना करावी लागते ज्यांचं खरोखर काही कार्य नाही आहे, आणि मग त्या चिखलफेकीतून ते प्रसिद्धी मिळवतात. त्यात कोण खुश होतात?
या हा गट त्या गटाबद्दल बोलला तर या गटाची जी भक्त मंडळी असते ती खुश होते, सेम दुसऱ्या पार्टीचं होते. त्याच्यातून विकास साध्य होत नाही किंवा जनतेसाठी काहीच करता येत नाही. त्यामुळे खरोखर जनतेचे जे विकासाचे मुद्दे आहेत ते शांततेने आणि त्याशी एकरूप होऊन जर पुढे नेले तर लोकांना हे चिखलफेकीची गरज नाही. लोक कंटाळले त्या चिखलफेकीला, त्याच्यात त्यांचं काहीच समाधान नाही, त्यांच्या मुलांसाठी काही, त्यांच्या घरासाठी, शहरासाठी काहीच नाही आहे. त्यामुळे आता हे राजकारणाने जी पातळी गाठली त्या अतिशय गलिच्छ पातळी आहे. त्यामुळे तिकडे आम्हाला जायचं नाही. आम्हाला परत एक जे काही स्वप्न असतं लोकांचं, त्या स्वप्नासाठी काम करून एक बदलापूरला आकार द्यायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही परत प्रयत्न करणार आहोत. काही लोक आमच्यातले निघून गेले, गेले ते गेले, त्याचा काही दुःख नाही आहे. जेवढे आहोत त्यातून आम्ही परत एक नवीन आकार देण्यासाठी प्रयत्नशील झालो आहोत.
नाही, आपण आपण बोलला चिखलफेक होणं वगैरे जे बदलापूरमध्ये चाललंय, तर आम्ही त्या व्यतिरिक्त असं कसं राजकारण करणार आहोत ते आमचे जे उमेदवार आहेत त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही जे नागरिकांचा टॅक्स जमा होतो तो टॅक्स हा घरपट्टी आम्ही फ्री करणार आहोत, तो टॅक्सच घेणार नाहीये सदनिकांचा. म्हणजे एक त्या पद्धतीने जाणार आहोत. दिल्ली पंजाब धर्तीवर जे आपण बघतोय शैक्षणिक सुविधा उच्च दर्जाच्या आहेत, आरोग्य सुविधा उच्च दर्जाची आहे, वैद्यकीय सुविधा. आपल्या इथं वैद्यकीय याच्याबाबत रिझर्वेशन प्लॉट भरपूर आहेत. आपल्याकडे ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आलेल्या आहेत त्यांचे जर प्लॉट आपण बघितले तर जवळजवळ साधारणतः दहा दहा वीस वीस गुंठे एक एक एकरचे प्लॉट आहेत. म्हणजे उच्च म्हणजे उच्च दर्जाची इमारती उभारून सर्व अत्याधुनिक शिक्षण देऊ शकतो आपण, अशा पद्धतीची तजवीज आहे. काही लागणार नाही. शंभर कोटीचं बजेट म्हणजे भरपूर झाला यासाठी. बदलापूरमध्ये ज्या प्रायव्हेट स्कूल आहेत त्यांच्या माध्यमातून जर लूट होते ती पूर्णतः थांबू शकते फक्त आणि फक्त शंभर कोटीमध्ये. परंतु हे शंभर कोटी यांना शिक्षणावर खर्च करायचे नाहीये आणि ते आम्ही करणार आहोत. घरपट्टीच्या बाबत जर आपण विचार केला तर घरपट्टी सुद्धा आठ ते वीस कोटीच्या आसपास नागरिकांकडून येणारा टॅक्स असेल तो आम्ही जर माफ केला तर त्याच्याने काही फरक पडत नाही. केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी येत आहे, त्या निधीचा वापर करून आम्ही विकास करू आणि खरोखर ही चिखलफेक संपवून टाकू.
तिसऱ्या आघाडीकडून फसवणूक झाली असं वाटतं का? कारण आपण पाहतोय की चर्चा देखील अनेक चालू होत्या, पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टी सुरू होत्या, अचानक असं काय झालं?
नाही, त्यावेळेला त्यावेळेला असंही चिन्ह होतं आणि असंही आमच्यापर्यंत येत होतं की भ्रष्टाचार मुक्त बदलापूर करायचे म्हणून तिसरी आघाडी समोर आली होती,
निश्चित
ते तो
घराणेशाही संपवायची आहे म्हणून तिसरी आघाडी समोर आली होती.
निश्चितपणे निश्चितपणे
मग आता तीच तिसरी आघाडी जेव्हा उबाठामध्ये विलीन झाली, मतदारांनी कोणत्या आघाडीवर विश्वास ठेवायचा असा प्रश्न निर्माण होतो.
नाही नाही महत्व
हा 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 प्रश्न खरोखर आहे आणि विश्वासघात झालेला आहे. पण तो आमचा तुमचा बाप असा नाही, जनतेचा विश्वासघात झालेला आहे.
आमच्या बरोबर.
जनता जनतेने तिसऱ्या आघाडीकडे खूप सकारात्मक दृष्टीने बघायला सुरुवात केली होती. तुम्हा लोकांचं सहकार्य होतं. पहिली पत्रकार परिषद ही अतिशय छान झाली होती आणि तोच मेसेज लोकांपर्यंत गेला आणि तोच मेसेज काही पक्षांच्या प्रमुखापर्यंत गेला आणि मग काय तिथून घडलं ते आम्ही नाही सांगू शकत, कारण आता आपले दिवस आपल्या तो संघर्ष उभा करायचा नाही, त्याच्यामध्ये शिरायचं नाही. परंतु निश्चित तिसरी आघाडी जे तुम्ही बोललात त्या उद्देशाने स्थापन झाली होती, पण दुर्दैव आता की काही तिकडे गेले.
जी आयडिओलॉजी आम आदमी पार्टीची आहे ती तिसरी आघाडीची आयडिओलॉजीचा विषय होता.
म्हणून आम आदमी पार्टी त्याच्यामध्ये सहभागी होतं. आणि आजची स्थिती अशी आहे की ती तिसरी आघाडीची आयडिओलॉजी ही आम आदमी पार्टीची पूर्वीचीच आयडिओलॉजी, मग त्यानुसार आम्ही आम आदमी पार्टी म्हणून आणि संयुक्त भारत पक्ष म्हणून पुढे आलेलो.
आम्ही भ्रष्टाचार
कुठल्या संघटना आहेत पाठिंबा देत आहेत?
येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक संघटना पाठिंबा देतील, परंतु सध्या आम्ही दोन पक्षच एकत्र आहोत.
प्रचार कसा असणार आहे, काय वेगळेपण असणार आहे का प्रचारामध्ये?
अतिशय अतिशय साध्या पद्धतीने आम्ही करणार आहोत हे, कारण आम्ही आमचे जे आणि खरं तर लोकशाहीला जे अभिप्रेत आहे मतदार आणि उमेदवार याच्यामधलं नातं, तर ते असं आहे की तुम्ही एक विजन घेऊन जा, तुमचं चारित्र्य कसं आहे, तुम्ही व्यक्ती म्हणून कसे आहात, तुमचं शिक्षण कसं आहे आणि खरोखर तुम्हाला विकासाची कास आहे का, त्या हे सगळे मुद्दे घेऊन किंवा असे एक व्यक्तित्व घेऊन आम्ही मतदारांसमोर जाणार आहोत. त्यांची इच्छा, त्यांना काय हवं आहे. आता आपण बघतोय की अनेक कार्यालय जे आहेत, अनेक पक्षांचे अनेक कार्यालय, तिथे रात्री बारा बारा एक एक दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत गर्दी लागलेली असते. रिक्षा येतात, त्याच्यातून काही लोक उतरतात, परत थोडा वेळ थांबतात, निघून जातात. तर इथे प्रचंड पैशाचं वाटप सुरू आहे. आता हा हे काही खरं जे अभिप्रेत असलेली लोकशाही आहे ती नाही आहे. परंतु आता त्या बाबतीत जर आम्ही सगळं करायला लागलो तर ती स्वतःची प्रगती किंवा स्वतः आम्हाला जो प्रचार करायचा तो बाजूला राहिला आणि हेच उद्योग होतील. ठीक आहे, मतदारांना हे सगळं कळतं. मतदारांना काय हवंय, एक चांगला उमेदवार हवाय, वार्डाचा विकास हवाय की त्यांना पैसा हवाय. पाचशे हजार रुपये दोन दिवसही पुरत नाही, तर त्यांना काय हवंय ते ठरवतील. दुसरं, आता काही अगदी आपण म्हणतो घराणेशाही तशी पद्धत झालेली आहे. घरातले दोन दोन मेंबर आहेत ज्यांनी पॅनल बनवलेला आहे. तर जनतेने आता पॅनलचा विचार करू नये, पक्ष किती मोठा आहे त्याचा विचार करू नये. मी एखाद्या लहान किंवा कमी प्रसिद्ध असलेल्या व्यक्तीला मतदान केलं तर माझं मत वाया जाईल असा विचार करू नये. खरोखर जो चांगला उमेदवार वाटत असेल त्या उमेदवाराला त्यांनी वोट दिलं पाहिजे. आणि आम्ही आता फक्त एक व्हिजन डॉक्युमेंट आणि साधं गुलाबाचं फुल घेऊन मतदाराच्या घरात दारी जाणार आहोत. याच्या पलीकडे जायला आमच्याकडे जे आहे ते विकासाचं स्वप्न आहे आणि जर लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला तर तो विश्वास आम्ही सार्थ ठरवू.
एकीकडे पाहिलं
बरं, देशमुख देशमुख साहेब, आळीपाळीने जर आपण पाहिलं तर सेना आणि भाजपाची सत्ता या बदलापूर शहरात आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही बऱ्या प्रमाणात विकास केलाय, तर तुम्ही समाधानी नाही आहात का बदलापूर शहरातील या विकासावर?
आत्ता एक विषय महत्त्वाचा जर बघितला आपण तर सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे जनतेकडून टॅक्स घेतला जातो आणि त्या टॅक्सचा दुरुपयोग केला जातो हे आपल्याला बघायला मिळत आहे. हे पाच पाच कोटी रुपये आम्ही कुठे खर्च केले याच्याबाबत टीका करतायत. बीजेपीने कुठे पाच हे पाच कोटी घेतले आणि कुठल्या गार्डनला खर्च केले, नंतर बीजेपी शिवसेनेवर तशाच पद्धतीने टीका करते, हे त्यांची टीका चालू आहे. म्हणजे हे फक्त पैशाचं उधळण करण्याचं काम करतायत. आम्ही तेच सांगितलं, हे यांनी विकास केलेला नाहीये आणि आम्ही कशा पद्धतीने विकास करणार आहोत तर टॅक्सच फ्री करणार आहोत. त्या व्यतिरिक्त शंभर कोटी रुपये फक्त आणि फक्त बजेटमधले शंभर कोटी रुपये वापरून निश्चितपणे उच्च दर्जाचं शिक्षण जे दिल्ली आणि पंजाबमध्ये देण्यात आलेले ते एका शहरामध्ये बदलापूरमध्ये देऊ शकतो जर आमचा नगराध्यक्ष निवडून आला तर.
आता बदलापुरातली जी रस्त्याची स्थिती आहे किंवा स्टेशन परिसराची जी स्थिती आहे ती तुम्हाला असं वाटते का की कोणी त्याचा विकास केलेला आहे? तिथलं अतिक्रमण घ्या, तिथे जे पार्किंग आहे ते घ्या, कशातच काही दिसत नाही. तिथले आरोग्य विभाग घ्या, जो सरकारी शासनातून चालतो, तिथे औषधं नाही, गोळ्या नाही, पुरे पुरेसा स्टाफ नाही, त्यामुळे तीही तिथेही काही पूर्तता झालेली नाही. असे अनेक मुद्दे आहेत. पाणी पुरवठा घ्या, स्वच्छ पाणी पुरवठा घ्या, पुरेसा पाणी पुरवठा होत नाही. खूप साऱ्या समस्या ज्या जशाच्या तशाच आहेत. दहा वर्षात निवडणूक झालेलीच नाही आहे, पण त्याच्या आधी जर कोणी विकास केला असं म्हणत असेल तर तो विकास तुम्हाला आम्हाला दिसतो की बदलापुरात ज्या अर्थाने खऱ्या अर्थाने एक बदलापूरबद्दल एक विजन असलं पाहिजे. विजन ते या बदलापूरच्या विकासाचं असलं पाहिजे, ना की स्वतःच्या उदरभरणाचं असलं पाहिजे. पण जर विकास झाला असता बदलापूरचा तर आज आपल्याला सगळ्या सुविधा दिसल्या असत्या बदलापुरामध्ये, ज्या दिसत नाही.
देशमुख साहेब, तुम्ही यापूर्वी पत्रकार होतात. बदलापूर शहरामधले दोन मोठी भ्रष्टाचाराची प्रकरण आहेत, त्याच्याबद्दल कधी वाच्यता होताना दिसत नाही आपल्याकडे. ही राज्य राज्यस्तरीय गाजलेली भ्रष्टाचाराची प्रकरणं आहेत.
येणाऱ्या बदलापूरमध्ये भ्रष्टाचार हा प्रत्येक लोकप्रतिनिधीकडून केला गेलेला आहे. भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून तर मोठ्या प्रमाणात हे जर जे लोकप्रतिनिधी होते यापूर्वी ते बरेच लोकप्रतिनिधी हे ठेकेदारीमध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला एक कायदेशीर बाबीच्या दृष्टिकोनातून आणि पत्रकार राहिलेलो आहे म्हणून मी सांगेन की येणाऱ्या कालावधीमध्ये सहा महिन्यानंतर बदलापुरातील अनेक नगरसेवक हे त्यांच्या पदाचा गैरवापर केलाय म्हणून डिस्क्वालिफाईड सुद्धा होणार आहेत, जे ठेकेदारीमध्ये इन्व्हॉल्व होतील ते. आणि या पद्धतीने आम आदमी पार्टीच्या माध्यमातून बदलापूरमध्ये निश्चितपणे काम केलं जाईल.
एकीकडे आपण पाहतो की बलाढ्य शिवसेना स्वबळावर लढतीये, एकीकडे पाहतो की युतीच्या संदर्भातून भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, रिपाई असेल, यांची देखील लढाई आहे. तुम्ही स्वबळावर लढताय, आव्हानात्मक वाटतंय का?
निश्चितपणे आव्हानात्मक प्रत्येक गोष्ट असते, परंतु ती आव्हानात्मक जरी असली तरी तिला एकदम साध्या पद्धतीने आणि यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. आणि आम्ही त्यासाठीच आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार फक्त उतरवलेला आहे महत्वाचा, आणि दोन आमचे नगरसेवकाचे शिलेदार आहेत. परंतु नगराध्यक्षाचा जो उमेदवार आहे तो जर आमचा निवडून आला तर अडीच वर्ष आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला ते डिस्क्वालिफाईड करू शकत नाहीत, त्याला पदावरून काढू शकत नाहीत थेटमधून असल्या कारणाने. ही कायदेशीर बाब आहे. जर आम्हाला आमचा एक नुसता नगराध्यक्ष जरी आपण निवडून दिलात आणि सगळे नगरसेवक तुम्ही जर सत्ताधारी पक्षांचे निवडून दिलात तरी अडीच वर्ष आमच्या नगराध्यक्षाला तुम्ही पदावरून काढू शकत नाही. आम्ही अडीच वर्षामध्ये बदलापूरचं सुंदर वन करून देऊ शकतो आणि दिल्लीसारखं राज्य निर्माण करू शकतो बदलापूरमध्ये, कारण अडीच वर्षात आम्हाला डिस्क्वालिफाईड करता येणार नाहीये. ही कायदेशीर बाब आहे.
तुमचे दोन जे उमेदवार तुम्ही नगरसेवक पदासाठी उभे केलेले आहेत, कोणत्या प्रभागातून उभे केलेले आहेत?
प्रभाग क्रमांक दहा जो बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय उलाढाल करणारा आहे तिथेही आम्ही उमेदवार दिलेला आहे. आणि प्रभाग क्रमांक बावीस मधून भारत संयुक्त भारत पक्षातर्फे बहादरे सर आहे.
बावीस मध्ये स्वतः मी अशोक बहादरे प्रभाग बावीस मधून उभा आहे. डेफिनेटली जर का मला लोकांनी निवडून दिलं तर त्या वार्डाला एक स्वप्न स्वप्नमय असेल तो एक वार्ड, त्याला मॉडेल बनवणार. तिथे ज्या काही सुविधा हव्यात, ज्या काही प्रस्थापित पक्ष असो, जुने लोक असो, राजकारणी, त्यांच्या ध्यानीमनी सुद्धा नाही आहे किंवा जनतेच्या ध्यानीमनी नाही आहे, अशा प्रकारच्या सुविधा तिथे उपलब्ध करून दिल्या जातील. आणि खूप चांगलं, म्हणजे कमावणे किंवा ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार करणे वगैरे हा आमचा उद्देश नाही आहे, तर बदल घडवणे हा आमचा उद्देश आहे. तर त्या उद्देशातून बावीस मध्ये आणि दहा मध्ये जर आमचे उमेदवार आले तर निश्चितपणे खूप चांगला बदल असेल, सकारात्मक बदल असेल. आणि तिथे ज्या काही हे आहेत, अव्यवस्था आहे, ते खूप व्यवस्थित चांगले केले जातील.
भाजपाने तिकडे बावीस नंबर मध्ये दाम्पत्याला तिकीट दिलेलं आहे, सोळसे दाम्पत्य.
हो हो.
काय वाटतं, कुठेतरी घराणेशाही असल्यामुळे नागरिकांचा, मतदारांचा कौल कसा असेल असं वाटतं तुम्हाला?
आता हा मतदारांनी विचार करायचा भाग आहे की घराणेशाही संपवायची का पुढे चालू ठेवायची. दुसरं कसं असते की ही लॉटरी आहे, चला हे एकतर पुरुष निवडून येईल किंवा स्त्री निवडून येईल तरी सुद्धा ते पद आपल्याच घरात राहील, हा एक त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि राहिलं, ही लोक प्रस्थापित आहे, अनेक वर्षापासून अनेकदा निवडून आलेले आहेत, पक्षातर्फे त्यांना संधी मिळालेली आहे. आता कुठेतरी बदल हवा होता, नवीन लोकांना संधी द्यायला होती, करून भागलेलं आहे यांचं सगळं, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. मग ती कुठल्याही पक्षात फक्त चांगला उमेदवाराला मतं दिली पाहिजे लोकांनी, तर निश्चित बदल जाणवेल. घराणेशाहीला आता कुठेतरी थांबवण्याची गरज आहे.